आई नाही ते वेगळंच वाटतंय
हा
आजी आजी कुठे आहे?
घरामध्ये. कुठे आहे आजी?
ह्यातलेच मामा घ्यायचे ना बिया? आताशा होत आहेत रे, हे आताशा होत आहेत, दोन नाही झाल्या. अंदाजाने पाणी घातलं, डाळ शिजलं की घट्ट होणार आहे मस्त. डायरेक्ट भाताशीच, डायरेक्ट भातावर खायला सुरुवात.
डायरेक्ट भातावर घेता.
कांदा आणि लसूणची फोडणी, हळद.
तो एक काजू आपल्या घराला बस होतो, एवढ्या बिया देतो तो.
हम्म. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलो आहे आणि आज आम्ही परतीचा प्रवास असणार आहे.
हम्म.
त्याच्या अगोदर आम्ही म्हटलं साखरीला जाऊन येऊया. दरवेळेस आम्ही गावी आलो की मामींना भेटायला जायचो, तर काल आम्ही जायचं मन नव्हतं करत, पण आज म्हटलं जाऊया.
हां.
आणि आम्ही खास करून गावाला यायचं कारण की गावावरून आपले काही वस्तू असतात, जसं की तांदूळ वगैरे आहेत, ते आम्ही गावठीच तांदूळ वापरतो आमच्या गावाकडचे, तर ते न्यायचे होते.
हो.
त्यासाठी मग आमच्या गावावरून थोडंसं साखरीला पण मामीने खरेदी केलेली, त्यात तांदूळ आम्ही ते दळून वगैरे सगळं ठेवलेलं आहे भरडून, तर तो पण न्यायचा आहे, तर ते आम्ही आणायला चाललो आहे.
हो.
आणि नंतर तिकडे बघूया काजूमध्ये पण जाऊया, काजू झाले असतील तर ते पण आणू. आणि दरवर्षी मामी खास करून काजूच्या बिया आम्हाला द्यायचे, काजूच्या गर द्यायचे, कालवांच्या ग हे द्यायचे, कालवं द्यायचे काढून, तर ते सगळं मिस करतोय आम्ही सध्या.
हो. द्यायची हो.
आणि बऱ्याच दिवसानंतर मला वाटतं मामींच्या नंतर पहिल्यांदा पण गावी आलो आहे ह्या गोष्टी.
पहिल्यांदा चाललंय असं घरी.
तर घरी बघूया घरचं पण वातावरण कसं आहे काय आहे. प्रज्ञूचं मला वाटतं पहिल्यांदाच आलं आहे, त्याला ह्या गोष्टी माहिती पण नाही.
पहिल्यांदा चाललं. हो.
बारा वाजून गेले असतील, साडेबारा वाजायला आले.
हो.
हां जाऊया
हा बा आंबा
चला चला.
प्रतू, जाऊया जाऊया काय?
चल.
ह्या कुठून आंबा काढला?
इकडं खाली पडलेले.
खाली पडतात ते, गळतात खाली ना,
हा, तेव्हा छोटे छोटे.
छोटे छोटे पण आहे तिकडे बघा खाली लागले. तर चला आपण जाऊया तर साखरीला. इथून गाडी लावली आम्ही इथे. काय साखरीला पोचायच्या अगोदर हे असं ठिकाण आहे जिथे मोरी आणि दांडाचा परिसर, इथे यांची शेत आहे. इकडे काजू आहे, तिकडे आम्ही म्हटलं जाऊया, काजूच्या बिया झाल्या असतील थोड्याशा नवा करायला होतील, कारण आम्ही यंदाचा अजून नवा नाही केला हा. तर मामी असायच्या तर मला मामी द्यायच्या काजूच्या बिया नवा करायला या टायमाला, शिमग्याच्या अगोदर वगैरे आलो की. तर आज जाऊया बघूया आतमध्ये. असा रस्ता आहे इथून, आणि एक बॅग ठेवले कारण इथं वरती माकडं पण खूप आलेत. एक बॅग घेऊन चाललंय, खावं येतात म्हणून घेऊन जा, नाही तर तो पण ठेवला असता इथे. काटे तर सावकाश बघू. प्रज्ञ खूप लहान असताना त्याला घेऊन आलो आम्ही इकडे. चा व्हिडिओ आहे मामींसोबतच्या आठवणी बऱ्याच आहेत व्हिडिओमध्ये इकडच्या. सावकाश चल, वरती बघ लागेल, हात पकड. त्या टायमाला काजू आलेत, काय काय पाठी पुढे आहेत, अजून कवळ्या पण काय काय काजू बिया असले तर बघू. आहेत ना, एक एक आहेत. गरको रे, कसं काढणार?
करकोश कसा काढणार? एक एक आतमध्ये असेल.
हा असं उभा राहायचं ते.
ह्यातलेच मामी घ्यायचे ना बिया?
हा हा हा
आताशा होत आहेत रे.
हा.
हे आताशा होत आहेत, जुन नाही झाल्या.
हे बघ, ह्या झालं.
झाले?
हा
हा ही झाले, ती पण झाले, ती पण ती पण झाले. आता आपण काय डायरेक्ट शिमग्याला आलो तो.
हे बघ,
मोठा बी आहे ना?
काढा हे. हम्म.
हे बघा, अशी मोठी बी आहे एकदम, केवढी मोठी बी आहे.
हे बघ.
अशा बिया असतात.
आठवण आहे आईची, मी आलेली म्हणजे दरवेळेला आई द्यायचीच मला, पण ह्या वेळेला म्हटलं चल जाऊन बघू जरा, असल्या तर नवा करायला मिळेल, परत काय आम्ही येणार नाही लवकर.
आठ हो. हम्म.
ही पण झाले ना अजून.
दाखव. नाही कवळी आहे काय एवढ्याच मोठ्यातली बी आहे म्हणून त्याची कवळी काढू नको, अजून काढ.
हम्म.
तो बघ, तो त्याच्या बोंडावर वाटत जुन झाला तो बघ जरा.
वरती चढू का?
ही बाई समोर बघ. मोठ्या मामी पण येतात तिकडे, ते गावीच असतात.
आई आमची मोठी आई असते इकडे.
हो.
ती आता कुठे घरी आहे की कुठे कामाला गेल्या माहिती नाही.
तर गार घरी जाऊ परत आपल्याला यायला यायला उशीर होईल. ही बघ, ही वाली बघ समोर.
गावाला. हा ही वाली,
ती नाही.
ही वाली ना?
हां जुन आहे.
हा झाली ही बहुतेक, बहुतेक झाली.
हम्म.
ए नको काढू.
काढू नको, शिकला काय बाबू, काढू नको. काजू जमा करायचे तिथे. खाऊची बी घेऊन आलो इकडे, कारण माकडं खूप आहे तिकडे. त्या साईडला खूप आला हा काजू, दरवर्षी येतो आणि इथेच आम्ही आम्हाला काजूच्या बिया काढून द्यायच्या. त्यांचं शेत आहे खाली इकडे सगळं. बघूया आपण बिया कुठे आहेत त्या. असे बिया आहेत, मोठ्या मोठ्या बिया आहेत.
माझा प्रज्ञू पिशवी आणलाय, आता जमवलेल्या बिया भरतोय. किती जमवल्यास?
भरपूर.
भरपूर आहेत.
हम्म.
तुला माहिती आहे तू लहानपणी आलेला माझ्यासोबत, आजी तू मी ना.
हा.
इकडे पण हे वरती चढले, थोडा वरती जवळजवळ आहेत ते काढतोय, खाली एक एक टाकतंय जमवूया.
थोड्याशा मिळाल्या कारण आताशा कोवळ्या काय काय होतात आताशा जाऊन. थोड्या पंधरा दिवसांनी चांगल्या होतील. आणि नेहमी काड काढायला लागलो ना की हळूहळू चांगल्या मग त्यांना वाढ होते. बऱ्यापैकी कोवळ्या आहेत, भेटल्या कारवाण्यापुरत्या, एक टायमाला होतील. हां
हो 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 बऱ्यापैकी भेटल्या.
आता काय आम्ही येणार नाही आज, परत राहणार रिटर्न.
हा आईचा आशीर्वाद आहे. हे बघा ही काढा, आईने बऱ्यापैकी दिल्यात आम्हाला बिया.
हो. रे
नाही त्याच्या वरची वाली, ती वरची वाली.
जुना केवढी बी आहे बघा, मोठ्या साईजची बी आहे.
हम्म.
माकडाला वाटतं.
माकडं आलीत.
खाऊ पण तू घेऊन गेलास ते माकडं आता
कुठलं?
इथे ठेवलं असतं तर मग काय केलं असतं?
काय?
खाऊ नेलं असतं तर. हे बघ किती आहेत, झुंडाचे झुंड आहे.
पोचलो आता साखरीच्या गावात.
दुपारच्या वेळेस शांतता आहे पूर्ण.
दुपार झाली आम्हाला पोचायला.
लोक गेले असतील ना कामाला इकडे रानामध्ये?
हा, बहुतेक जातात लोक कामाला, पण आता म्हातारी लोक वगैरे असतात.
गावात कोणच नसतं.
हा,
इकडे खाली बघ, शेता बघ. पावसाळ्यात किती हिरवा हिरवा.
हिरवं हिरवं असतं. इकडचे नजारे तुम्ही बघितलेले आहेत, सगळ्यांना आठवण आहे इकडची, त्याच्यामुळे पावसाळ्यातले दिवस.
अं, पावसाळ्यातले दिवस बघितले असेल इकडचे.
चला उतरा आता. आई नव्हे बरे आहेस ना?
काय
हो हो बरे आहे. अदा वहिनी आई, हा आम्ही परवा आली, परवाच्या दिवशी आले, आज झालं.
देव काय झालं?
हो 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 बरी आहे, बरी आहे, बरी आहे. आई घरी आहे आमची मोठी आई की? आई आहेस ना? हो येते, थांब. बंधू आलाय आजीच्या घरी.
काय झालं?
हे माझ्या आईचं घर जे तिच्यासाठी बांधलं होतं आम्ही. आई नाही ते वेगळंच वाटतंय
हा
आजी आजी कुठे आहे?
घरामध्ये. कुठे आहे आजी?
कुठे
आजी असती तर आली असती धावत धावत बाबू तुला बघायला ना.
कुठे आहे?
त्याला बघा आणि असं भरून आले. वेगळंच आहे.
चप्पल का? आजी कुठे आहे? आजी
कुठे आहे?
चप्पल करा.
काढतो का?
चल.
लाईट गेली की काय?
काय बोलतेस?
सगळ्यात आम्ही बरे आहेत ना?
हो, तुम्ही
हो बरे आहेत, बरे.
हो बरं.
हो
नाही तुम्ही तिकडे आले. ते त्यांचं काम होतं ना, बाबू हो चाय घे, मग पाणी घे.
मामीचं फोटो. हो बघ घे पाणी. त्याला वर जायचं आहे. तो विचारतो आजी कुठे गेली? बोलतो आजी कुठे गेली?
बाय मी चाय करता. हो इकडे माझ्या आईचा संसार असायचा सगळा आहे तसाच आहे, भरलेलं सगळं डाळ पाणी, कारण आम्ही सगळं करून गेल्याच्या नंतर पहिल्यांदा तर आलो इकडे.
पहिल्यांदा आलो आपण.
हां, तर
आम्ही ज्या टायमाला इकडे थांबलेलो तर इथे तिथून गेलो तर आता झालोय.
ती या घरामध्ये तिच्या ज्या आठवणी आहेत त्या जाणं मुश्किल आहे आमच्यासाठी.
हो असं वाटतं अजून आहे तसेच कुठे गेल्यात वरती.
हां, असं वाटतंय ती आहे कुठेतरी, म्हणजे बाहेर गेले, येईल थोड्या वेळात असं मनाला वाटत राहतं. आणि ठीक आहे बरं, थोडं झाडू मारा पाहिजे घरामध्ये. इकडे मी माझ्या आईचा फोटो लावला आहे. ह्या आठवणी आहेत आईच्या सगळ्या.
आजी कुठे आहे?
हे आमचे थोडे फोटो लावले तिथे.
ए बाजू
ती ती आई जेव्हा आम्ही वडाळ्याला असताना जेव्हा मुंबईला आली होती तेव्हा आम्ही बहीण मी दोघींचा फोटो काढला. त्या बहिणीचं लग्न नव्हतं झालं आणि त्यावेळेला फोटो काढलेला ह्या आईचा आणि माझा.
आपण पण इकडे
बऱ्याच साऱ्या आठवणी आहेत तिच्या.
जलातून पाणी आलं.
डोळ्यातून पाणी येतं रे बाबा. आणि ही आईने केलेली शेती ह्या वर्षी, त्याचा हा भात सगळा आहे, तांदूळ
मम्मी
ते काय राहिले ना शेवटी, पण आमच्यासाठी ठेवलं आहे सगळं.
झाडू
ते तांदूळ थोडे आम्हाला घेऊन जायचे ते गावाला. झाडू काढूया ना थोडीशी.
हा वरती पण
हां वरती पण गेलेला टॅरेसवर,
हा गेलेला भरपूर कचरा आहे.
टॅरेसवर जाऊन बघून येऊया.
लादी बघ पहिला हा बघ.
हां लादीवरती घाण झाली, धूळ येते ना शोना. आईकडे आल्यावर इथे असं वरती टॅरेसवर बसायचा आनंद घ्यायची वेगळीच मजा असायची, खूप भारी वाटायचं एकदम. आणि तिचे कपडे इथे नेहमी सुकत घालायची ती ह्या दांडीवरती तिचे असायचे काही ना काहीतरी.
गावात खूप सारी मांजरं आहेत, ती इकडे येतात.
तिची अशी खूप इच्छा असायची, हे दरवाजे आम्ही लावले नव्हते त्यावेळेला.
हां, खिडक्या लावून घे, लावून घे.
ती म्हणायची की हे खिडक्या लावून घ्या, पाणी येतं पावसातनं.
हम्म. त्या आम्ही खिडक्या लावून बाहेर पण असं हे झडपे पण काढले असे, ते पण करून.
बरंच सारं कामं पण जास्त वर्ष नाही झाली, म्हणजे दोन वर्षच झाली हा घर बांधल्या.
हम्म.
म्हटलं हळूहळू काय काय करू आम्ही असं म्हणजे ठरवलेलं, पण शेवटी बोलतात ना.
तेच हे अशी खिडक्या आणलेल्या लावायच्या बाकी होत्या, त्या आत्ता लावल्या होत्या. इकडे सगळं सामान आम्ही ठावठिकाणी करून गेलो. नाही तर गावात पण माहिती आहे, गावाला कोण असलं की मांजरांची फुल धमाल असेल.
हो बऱ्यापैकी आम्ही आवरलं होतं.
आहे तसंच आहे, सेट आहे एकदम.
हां तिचा सामान तर किती असायचा इथपर्यंत भरलेलं, बऱ्यापैकी आम्ही सामान बाकीचं काढून टाकलं, तरी आहे काय काय.
हो,
घर बंद असल्या घराची अशी अवस्था होती. हे बघा कोंबडे वगैरे.
यायला पाहिजे तरच चांगला होतं. हा, हे तांदूळ आम्ही ह्या वर्षी जे झोडून गेलो नव्हतो, म्हणजे आणून ठेवलेला, एकदा दोनदा झोडलेला ना आपण, दोन मळणी काढल्या होत्या, बाकीच्या राहिल्या त्या मायांच्या मावशीने केल्या गावात.
आईने ह्या वर्षी तांदूळ किती, एक मन, दोन मन, तीन, चार मन, पाच मन, सहा, सात मन झाले मला त्याला.
सात मन झाला आहे
हां एक एक मन ज्यांची शेती केली त्यांना द्यायला लागते.
त्यांना दिला, आठ मन झाला.
हां
आणि इकडे मंगेल झाला, सगळा चेंज झाला.
ही आमची मोठी आई, माझी आई, आणि तिने आता शेंगाला चाय बी केलं ना आईने.
हां हां,
हे बघा हे आमचं जुनं घर, इथे असायचो. इथे आईने आता मला चाय ठेवले चुलीवरती, फरशावरती. आई कोण नाही ना आता गावाला माणसं, सगळी मुंबईला ना, सगळी म्हातारी म्हातारी असतील ना. चायला कडाला. गेल्या वर्षी जेव्हा आम्ही आलो ना मागच्या वेळेला आईसोबत गेलेलो तिकडे झाडे तोडायला, त्या आठवणी आहेत तिकडच्या. गेल्या वर्षी जानेवारी महिन्यातच आम्ही गेलेलो आईसोबत. हो घेते आई.
बरं आहे. थंड होतं आधी पदवा. साखरेच्या पाण्याची टेस्टच वेगळी आहे.
हो.
खाऊ आणला आम्हीसाठी.
दर टायमाला आईसाठी आणायची.
आज आम्ही वस्तीला नाही आलोय, जाणार आहे लगेच. आज मुंबईत जायचं आम्हाला.
बघ सरक तिकडेच थोडंसं. आज जातोय आम्ही आई.
मुंबईला ते तुला पाठव शिमग्याला.
हो
हम्म बघूया आता सुट्टी बिट्टी भेटते काय,
बघूया येते काय, सुट्टी भेटली तर. बघू
बघू आता कसं काय. हो बघू आता सुट्टी बिट्टी कशी काय.
पालखी आपली कधी बाहेर पडणार आहे साखरेची?
अच्छा आहे गावाकडचे.
कुणाला? चला आता आम्ही चाललोय घरी. आणि इकडे मावशी आले माझी मला मदत करायला. दरवेळेला आई असायची पोचवायला सामान विमान.
हो बास्के वगैरे मामी अगदी सोडायला आम्हाला रोडवर यायचे तिच्या.
हो रोडवर यायची. तिची आठवण राहील कायमस्वरूपी. तर हे तांदूळ थोडे घेतलेत मी घरी न्यायला, मुंबईला घेऊन जायचेत. ते थोडंसं काजूचे बियाणं.
आणि थोडेसे काजूच्या बिया घेतल्यात आणि मामीने इकडे सुकट दिलीत आणि आम्ही तांदूळ घेऊन चाललो.
हो हो मावशी बोलते मला अगोदर सांगितलं नाही, <laughs> फोन लावला असतं तर. ए हे कुठनं आणलं त्याने? चल आई जाते मी, आशीर्वाद असू दे आमच्या पाठीशी तुझा.
तर आता आम्ही येऊ बघूया शिमग्याला वगैरे मे महिन्यात. जा दिसला बायकर.
चल जाते आई मी.
त्या साईडला गाडीवरती दोन तांदळाचे बास्के घेतलेत. हे जुनं तांदूळ आहेत, दोन वर्षापूर्वीचे. जुने तांदूळ झाले की चांगले असतात खायला. तर साखरीचा हा दांड तिथे स्टॉप आहे ह्यांचा. आणि प्रज्ञू माझ्यासोबत गाडीवरती आला होता, परत मम्मीला खाली आणायला गेला, कारण आम्हाला सगळ्यांना एकत्र गाडीवरती चढणी होती, चढायला नसतं मिळालं. वर्षा म्हटली चाला तिथे. प्रज्ञू उतरून परत खाली गेला. पोचले घरी, टायमात पोचलोय. म्हणजे आम्ही ठरवलं लवकरच निघायचं तिकडून, कारण की लेट झाला तर परत संध्याकाळी जायचं आहे आम्हाला. तर पाणी वगैरे पिऊया. मामाकडे गेलो, मामाकडे जास्त चुडका नाही मिळाला.
हम्म.
आणि तिकडून शेंगा पण आणल्यात मामाने, थोडेसे आम्हाला काजूचे गर पण बिया पण दिल्यात.
हम्म. बिया पण दिल्यात मुंबईवरून आम्ही, सॉरी मुंबईला न्यायसाठी ह्या घेतल्यात.
आम्ही साखरीतून आणलेले थोड्याशा बिया आमच्या आज रात्रीच्या जेवणामध्ये थोड्याशा करणार आहोत. गावच्या जेवणात आणि हेच गोष्टी मुंबईत म्हणून त्यात फरक असतो जेवणाचा.
हो ना
गावाला पाण्याचा फरक असतो. हां इकडे विस्तव भेटायला संध्याकाळची वेळ, पाणी तापतंय.
हो ना.
आज काजूचे गर घालून मस्त बनवू भाजी,
भाजी.
बघायला मस्त वाटत.
हम्म.
आता हे पुढचे दोन महिने भाजी बनत असणार प्रत्येकाच्या घरी.
हम्म. जास्त नसतं दोन.
कडव्यामध्ये पण, कडव्या कडव्याच्या दाण्यामध्ये पण मस्त लागतात ते.
हम्म. आपली प्रायव्हेट गाडी एक वेळ थांबू शकते, एस टीचं काय सांगू शकत नाही. टायमात जायला लागतं एस टीच्या टायमाला. तो एक काजू आपल्या घराला बस होतो, एवढ्या बिया देतो तो.
काजूचे गर मस्त निवडून झाले, खायला मस्त लागतात असेच.
करकर कुरकुर
आता इकडे आपण घालतो भाजी, कांदा
मस्त पटापट घालते. लसूण आणि कांदा एकत्र टाकते.
दाबलाय.
सोबत डाळ घेतल्या, कॉम्बिनेशन चांगलं होतं या. असं नुसतं पण खाऊ शकतो.
पण डाळीसोबत जरा बरं वाटतं ना.
टोमॅटो नाही घालत, टोमॅटो आहे पण.
कांद्यामध्येच घालते आता, लेट झालंय.
हम्म. कांदा आणि लसूणची फोडणी, हळद, घरगुती पद्धतीने साध्या पद्धतीने घालतो तेच चांगलं होतं. मसाला.
आमच्या घरी काजूच्या टायमाला मसुराची डाळ आणि काजूची गिर घातली रोज म्हणायला गेले तरी नाही, म्हणजे असायची ते बी.
हम्म.
जास्त करून ही डाळ खायची गावाला
आम्ही मुगाची डाळ करायचो, मसूरचा नाही.
आणि मसुराची डाळ.
हम्म. आता काजूचे गर घातले,
हा
शिजतात ना लगेच,
ये.
सोबतच झालं. ए तुला आवडीची भाजी घालते बघ मम्मी, काजूची भाजी घालणार आहे, खाशील ना?
हम्म. हा. मला
जरा उशीर बडवशील. पाणी घालायला ना जरा अंदाजाने पाणी घातलं. डाळ शिजलं की घट्ट होणार आहे मस्त. नुसतं फक्त काजूची पण भाजी घालू शकतो, पण हे कॉम्बिनेशन वाली चांगली लागते खायला.
यायला पाहिजे ना.
हम्म, हम्म.
आग करा व्यवस्थित नुसतं खाली.
खालीच तो कर अजून
भाजी झाली का बघा.
भाजी झाली का बघूया.
हे घ्या परत, ते घ्यायचं परत.
मीठ वगैरे घातला मग अशी
मीठ वगैरे घातलं होतं.
डायरेक्ट भाताशीच, डायरेक्ट भातावर खायला सुरुवात.
डायरेक्ट भातावर घेता.
बटाटा पण घेते.
बंद करायला पाहिजे आता.
हम्म.
गरम गरम भाताबरोबर काजू सगळे शिजलेत छान.
शिजलेत, मस्त शिजलेत, गरम गरम एकदम भात, सुपर.
सुपर आहे डुपर.
या जेवायला
जेवायला जेवा.
मस्त लागतंय. मीठ वगैरे परफेक्ट आहे आणि डाळीचं कॉम्बिनेशन भारी झालं. पण ये खायला बघ,
नाही.
नेहमीचीच धावा धावा आणि मस्त मसुराची डाळ आणि भात काजूचं गर घालून छानपैकी जेवते मी आता. जेवायला या.
मस्त झालं एकदम. मी खाल्ला मग अशीच भातासोबत मस्त लागतंय. चपाती आहे पण भातासोबत खायची मजा वेगळीच आहे. का रे?
तुम्ही मिस तुम्ही मिस करत असाल पण ह्या गोष्टी सगळ्या.
हा, बरेच जण मिस करतात.
गावाला या,
आता सीझन आहे सध्या शिमग्याला वगैरे भरपूर जण चिकनमध्ये घालतात, काही जण मटनमध्ये घालतात.
शिमग्याला नक्की या, म्हणजे तुम्हाला काजूचे गर खायला मिळतील.
हम्म. आणि अशी पण घालतात डायरेक्ट, असे वेगवेगळ्या पद्धतीने घालतात प्रत्येकाच्या गावी. शेंगदाणे शेंगा घालून घालतात, त्यानंतर मग पावट्यामध्ये करतात, कडव्यामध्ये करतात,
हम्म. पावट्यामध्ये घालतात.
अजून चपाती आहे?
चवळीमध्ये करतात, ओल्या चवळीमध्ये
हम्म हम्म.
अजून चपाती
चवळीचे दाणे. तुला चपाती खायची आहे?
नाही.
कोणाला घातलं? भोबोला घातली चपाती?
हा,
हम्म.
हम्म.
छोटा बोबो आहे.
छोटा भोबो आलाय, कुठे
हम्म,
हे बघ,
आहे?
त्याला पण पाहिजे.
खाऊन बघ,
गर खाऊन बघ, काजूचा गर, काजूचा गर
नका
खाऊन बघ,
खाऊन बघ, एक एक टेस्ट कर.
नका नका नका.
ए टेस्ट कर.
कुठे गेला बाबा?
इकडेच तर होता.
रात्रीच्या वेळेस वातावरण कसं असतं बघा गावाला, एकदम माणसं झोपतात सगळी लवकर. आम्हाला जायचं मुंबईला पण. ते बाबा आले.
हा बघ, त्यांनी त्यांनी खाल्लं आणि तिला नाही ठेवलं.
हम्म हम्म चपाती दिली त्याला.
हम्म, सगळा खाल्ला. हा.
पूर्ण गावातलं वातावरण बघा कसं असतं. प्रायव्हेट गाडी असली ना की आम्हाला जरा लवकर निघायला लागतं. आम्ही एस टीने चाललो, त्यामुळे जरा निवांत आहोत. तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तर एंड करायची वेळ आली आहे. पूर्ण दिवसभराचा व्हिडिओ म्हणजे दुपारपासून आम्ही साखरीत गेलो, कामं होती बाकी, त्यामुळे सगळ्या गोष्टी शूट नाही करता आल्या, पण जसं जमेल तसं करायचा प्रयत्न केला आपण, कारण की बऱ्याच जणांना आपल्या ह्या गोष्टी बघायच्या असतात. तर पूर्वी तर खूपच करायचे व्हिडिओ, आता हळूहळू ह्या गोष्टी आम्ही बिझी झालो त्यामुळे, पण आपली मंडळी असतात त्यांना चांगलं वाटतं बघायला, त्याच्यासाठी आपण ह्या गोष्टी करतो आणि चांगलं वाटतात त्यांना.
बरोबर.
तर हां बरोबर बरोबर.
गावाकडची जी नाळ असते ती जोडलेली असते ना माणसांजवळ, त्याच्यामुळे त्यांना आवडतात.
तर चला आता आजचा व्हिडिओ इकडे संपवायची वेळ. काजूचे गर घातले, भाजी घातली आणि साखरीत जाऊन आम्ही थोडंसं सामान वगैरे पण घेऊन आलो. तर हा व्हिडिओ असणार आहे बॅक टू बॅक, आपण निघायची पण तयारी सगळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल. आणि आता हा व्हिडिओ इकडे संपवते. साखरीचा पूर्ण प्रवास सगळे दाखवलेला आहे. धावपळ झाली आहे आम्हाला दोन दिवसात काय काय करणार, खूप प्लॅन होतेच पण सगळे होतच नाही सत्य सत्यामध्ये, म्हणजे प्लॅनिंग खूप असतं गावाला जाऊन हे करू ते करू, वेळ नाही पुरत आणि येऊन काय काय प्लॅन बदलतात पण.
बरोबर.
तर चला मंडळी आता हा व्हिडिओ संपवते इकडे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला पुढे पण भविष्यात आणखीन गावाला असं महिन्यातून एक दोन तरी फेऱ्या मारून आपण महिन्यातून एक तरी फेरी मारून आम्ही तुम्हाला दाखवू की कशा प्रकारचं काय आहे वातावरण. तर मजा आली गावाला तुला?
हा.
चला भेटू पुढच्या व्हिडिओ. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye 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 bye, see you.
See you. Bye.